हाय सर्वांना. तर हे बघा पाऊस किती यायला लागलाय. झोपले होते, झोपेतनं उठले. पावसाचा आवाज इतका जोरात येत होता का नाही, तरी आता जरा वारं वगैरे शांत झाले. लय जोरात येत होता बघा. लय जोरात येत होता पाऊस, बघू शकता. आता जरा कमी झाला बरं का. काय झालं, व्हिडिओ काढायलाही झालं नाही मला. कपडे वगैरे टाकले होते मी शेडमध्ये, वाऱ्याने सगळी हे व्हायला लागली, पडायला लागली, त्याच्यामुळे शेडमध्येच गेले पळत आधी, तोपर्यंत कमी झाला नाही. तो लय जोरात येत होता बघा पाऊस. बघा पाणी पडले आणि दिसत असेल तुम्हाला. आणि काय झालं, मध्ये चांगला पाऊस झाला, मध्ये झाला बरं का चांगला पाऊस, पण आता एवढ्यात काय झालं, तर मध झाला होता, म्हणजे नव्हताच, येतच नव्हता, नुसतं वारं सुटायचं, सगळा धुरळा, सगळ्या घरात धुरळा व्हायचा, एवढं वारं सुटायचं. आणि आता पाऊस झाला चालू मस्त असा. आणि मामाने आज मका भिजवली आणि पाऊस आला. आला असता पाऊस आधीच सकाळी किंवा काल संध्याकाळी तर भिजवायची राहिली असती का नाही. मका भिजवली आणि पाऊस आला. असं वातावरण आहे आमच्या इथलं, फ्रेश वातावरण आहे, मोकळं आहे सगळं, त्याच्यामुळे छान वाटतं. झोपच गेली सगळी, झोपले होते जरा, पित्त वगैरे झाले, त्याच्यामुळे नकोच वाटत होतं आज बाहेर यायला. पण झोपले होते बाबा, झोपेतनं उठले की फ्रेश वाटायला लागलं पाऊस पडला की. काय झालं, 2 दिवस वारं त्याच्यामुळे ना इतकं अंग वगैरे दुखत होतं ना, कसं एखादा पाऊस पडलं म्हणजे बरं वाटतं, फ्रेश वाटतं वातावरण ना. त्यासाठी झाडं झुडपं सगळीच फ्रेश होऊन जातात, माणसं होतात, झाडं झुडपं पण फ्रेश होऊन जातात. लागली आता झिमझिम यायला. आबाळ आहे तसं गच्च भरले आबाळ, काय करून गच्च भरले आबाळ, येईलच. वारा असल्यामुळे जरा थांबला. येईलच. 4 वाजलेले आहेत बघा, सगळी जांभळ्या येतात. चला, कोणाकोणाच्या इथं झाला पाऊस सांगा नक्की कमेंट करून. आमच्यात झाला चालू आणि असाच चालू राहावा विहीर भरेपर्यंत. आमच्या देवराजला पोहायला लागतं आणि विहिरीचं पाणी जरा खाली गेलेलं आहे आणि पाणी खाली गेल्यामुळं काय होतं, तो भीतोय खाली जायला. कसं शेतकऱ्याच्या इथं जवळच विहिरी वगैरे असतात, त्याच्यामुळे भीती वाटते. त्याला पोहल्याला दोन वर्ष झाले शिकवलेलं.
मागच्या वर्षी तर काय पाऊसच नव्हता, त्याच्यामुळे विहिरीला पाणी नव्हतं. आणि ह्यावेळेस होतं, आलं होतं जरा पोहला, पण थोडं भीती वाटत होती त्याला. आणि आता जरा चांगला आला म्हणजे भरती विहिरी. आणि विहिरींना आता रिंग टाकल्यामुळं जरा मोकळं पण झालं पोहायला पोरांना. चला असू द्या. सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाच्या इथं पाऊस आहे. बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.